कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये नगरसेवक शेडजी मोहिते यांनी प्रचाराचं रान उठवले. नागरिकांच्या वाढत्या पाठिंब्यामुळे विरोधकांच्या उरात धडकी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत राजकारण आता हळूहळू तापले जात आहे. परंतु वॉर्ड क्रमांक एक मध्ये शेडजी मोहिते यांनी आपापल्या कार्यकर्त्यांचा लवाजमा गोळा करून शुअर शॉट देण्याची तयारी भक्कमपणे उभी केली आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाने आणि सूचनेनुसार शेडजी मोहिते यांनी आपल्या वॉर्डात चांगलीच फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे विरोधी पक्षातील उमेदवारांनी किती आटापिटा केला तरी शेडजी मोहिते यांना वार्डातून वाढता पाठिंबा मिळत आहे. आपल्या विकास कामाच्या जोरावर शेडजी मोहिते यांनी या निवडणूक रिंगणात उडी घेतली असून त्यांनी जे जे कामं विकासाची केलेली आहेत ती प्रकर्षानं नागरिकांच्या समोर मांडत आहेत. परंतु विरोधातील लोकांनी काय केलं हे जनतेसमोर मांडण्याचा आटोकाट ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे नगरसेवक शेडजी मोहिते यांचं कामच बोलतं, यावर ते या निवडणुकीत लोकांना मतदान रूपी आशीर्वाद मागत आहेत. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात शेडजी मोहिते यांनी प्रचाराचं रान उठवलं असून विरोधकांच्या उरात धडकी भरवली आहे.